नमस्कार मंडळी, तर आज आहे लग्नाचा दिवस आणि आम्ही सगळे आलेलो आहोत पारावर आणि इथे आमची नवरदेवची तयारी चाललेली आहे.
नवरदेव ब्लर युट्यूबला टाकतो बरं का, सांगेल पण नंतर मला असं नाही करावं नाही, मग तिला बी समजी जाई. अहो बाबा आणि झोपान मन राहत आहे लगेच एक्साइटमेंट नाही होती अशा. ए बाबू इकडे ये. बाप्पाचे करून आली माय, आपण सगळं आठ पण बाप्पाचे बी करी म्हणे.
आणि आम्हाला इथे येऊन भरपूर वेळ झाला होता, पण नवरीकडचे अजूनही आलेले नव्हते, म्हणून आम्ही भरपूर टाइमपास करत इथे बसलेलो होतो.
बाई तुला काय सांगू, आम्ही डायरेक्ट सामान बाकीचा फेकून दिला आणि बाकीचा असंच ठेवून दिला. आई ते बाई सोनं बटा सोनं वरच टाकेल होती, चावी बी नाही लावली होती. मी पर्स मध्ये चावी लई यायची बरं का, ते यांनी कपाट कुलप लाईन लय आम्ही नको करावं. ले एक एक गाद्या पिशा झाडे ले एक एक झोप काढी. एन्जॉय ते करत्या पोरीच कर राहणार. माय भल्ला कचरा होता, मी म्हणे साडी करा.
आम्ही इथं केव्हापासून बसलेलो आहे, नवरीवाले येत नाहीये मला.
आतेपाशी वाट दाखल तू आतेपाशी ना. हा घास खाऊ नको बर का, आयला पक्क कर द्यावं यायला अगोदरच. हा सुक्या जाऊ दे माय तो सुक्याला पैसा कोणा पण शेतात ठेवायला देईल. आठन बसीन सुक्या मग घर बशीन बशीन आठे येई ना, मग घर बहीण आता सुक्या सुक्या कोणचे.
हा.
आम्ही आता इथून पारावरून नवरदेवच्या मागे जात आहोत लग्नाच्या ठिकाणी, तेही नाचत नाचत. आणि आत्ता आलो होतो आम्ही घरी, कारण घरचं आखणं हे करावंच लागतं म्हणून. आणि इथून लगेच आम्हाला लग्नाच्या ठिकाणी जायचं आहे. पण लग्नाचा मी व्हिडिओज बनवला नाही, कारण माझ्याकडे तेव्हा घाई गडबडीत फोनच नव्हता, त्यामुळे डायरेक्ट गृहप्रवेशाचा व्हिडिओ बनवला.
हा, कोण आहे? आय स्वामी, चप्पल साईडला कर.
नाही, ते नंतर राहत.
नाही, ते नंतर करायचं असतं ना. आता वाळून घेते तिला. हे नाव घ्यायच्या वेळेस नाही का, पण सगळे पाहिजे होते ना.
हा, मग त्यामुळे सांगेल मग थांबा अशा.
हा, मग थांब. इथला करले मग थांबिले आखो. कितला टाइम लागाव शकत?
आमच्या मोठ्या दीदीने
हा, अशा कशा बरोबर बनवा सरक जराशी. हा, फोटो काढू का का व्हिडिओ चाल देऊ?
फोटो
पहिले व्हिडिओ चाल द्यावा. व्हिडिओ चालले, त्याला स्क्रीनशॉट लिहाय का का फोटो वाईज असतो?
नाही ना, फोटो बी काढाच नाही का, आडी दाबान फक्त.
हा, नाव ऐकायला थांब.
नाव ऐकलीच तेव्हा.
नाही ग, आधी काय करणार शे?
तुम्ही पाठ कर देवा, तुम्ही सूट करायची. असं काही चाला बिलाव नाही.
हा.
मामा मन बहीण तुम्हाला करता नावली, मन बहीण ना करता नाही.
ई लाग्यात बाया, ई लाग्यात बाया, ई लाग्यात माया, ई लाग्यात व माय.
अरे बाई, इकडं मोठं
आजी भाऊ, जाऊ दे, मी तुझ्या साईडची, मी तुला एखादं नाव सांगू.
पहिले सांग ना मग.
आजी भाऊ, हे बघ, भाजीत भाजी मेथी.
नाही, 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 भाजीत भाजी नाही. असं म्हण नाही का, केळीच्या पानावर प्रसादाचा शिरा. हा म्हण. तनुजाचं नाव घेतो घरट्यांचा हिरा.
हा, बरोबर आहे. आई म्हणा.
हा, रंगीत तालीम म्हणे तुम्ही. नाही, पहिले तुम्ही बोलती लिहू द्या मामना बावली.
चांदीचे जोडवे लग्नाची खून, अजय रावांचं नाव घेते गळट्यांची सून.
अरे वा वा वा. आता तुले रे रंगीत तालीम मला.
तुम्हाला पोरा शिकायला राहतं.
चाल ग बाई.
हिरा नावच लिहिलंय.
पाणी काय मापोला नाही. थांब थांब, मला काय नाही रे ना. मागे जागा नाही शे पण मला ते.
तुम्ही नका द्या बरं का पाय.
मंदिरापर्यंत आहे ना माई, हा दमदार आहे ना, अजून मंदिर पूजा करेन. चल ना तू पण आता.
इकडं नाही ना.
अरे, जागा नाही शे.
चला आता तांदूळ भरायला या कोपट पण माझा. म्हणा का गं?
ते असं. काय
<laughs>
पैरा ग पैरा.
आओ. बरोबर शवर का तो फोटोग्राफर का किती जाय जागाच राहत नाही मागे चालाले.
रांधणीपर्यंत.
अगं, आता नको उचल उचल करू ना. नाही मम्मी, तिला डायरेक्ट किचन पर्यंत जाऊ दे ना आणि किचन पर्यंत जाऊ दे, फिरून ती येईलच ना देवाऱ्याजवळ.
गाणं म्हणा ना. तुला घागरा सगळा
जाणन सागई तांदूळ पैरत.
तांदूळ पैरत जाणन सागई, तांदूळ पैरत जाणन सागई. माय म्हणे लेक माले पारखी जाई, पारखी जाई. सासू म्हणे सुन माले धारकणी जाई, सासू म्हणे सुन माले धारकणी जाई.
तांदूळ खरी घ्यावीत ना आकू दिली.
तांदूळ पैरत जाणन सागई,
अरे गाजा का पार्टी.
पाच दाव पैरा, पाच दाव.
एका गावी.